बोरगाव येथे रस्ता रोको आंदोलन. सुपारी माता मंदिर रस्त्याचे सिमेंटीकरण त्वरित सुरू करण्याची मागणी. बोरगाव मेघे येथील सुपारी माता मंदिर ते सावंगी मेघे या मुख्य रस्त्याची गेल्या अनेक वर्षांपासून दुरावस्था झाली असून नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. या रस्त्याच्या सिमेंटीकरणासाठी जिल्हा परिषदेकडे वारंवार निवेदन देऊनही काम सुरू न झाल्याने आज सामाजिक कार्यकर्त्या अंबिका हिंगमिरे यांच्या नेतृत्वाखाली रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. यापूर्वी सामाजिक कार्यकर्त्या अंबिका हिंगमिरे यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी पराग सोमण यांची भेट घेऊन रस्ता नूतनीकरणाबाबत निवेदन दिले होते. त्यावेळी पराग सोमण यांनी उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडून कामाची माहिती घेऊन सांगितले होते की वीस लाख रुपयांचा एकशे सत्तर मीटर रस्त्याच्या सिमेंटीकरणाचा वर्क ऑर्डर प्रक्रिया सुरू असून दिवाळीनंतर काम सुरू होईल. मात्र दिवाळी संपूनही काम सुरू न झाल्याने संतप्त नागरिकांनी आज रस्ता रोको आंदोलनाचा मार्ग अवलंबला. यावेळी ग्रामविकास अधिकारी गायकवाड यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलणी करून येत्या आठ दिवसात काम सुरू करण्याचे आश्वासन दिले. त्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले.
सर्वप्रथम तर हा बोरगाव मेघेचा जो आतमधला सुपारी माता मंदिरकडे जाणारा जो रस्ता आहे, या संदर्भात आम्ही जिल्हा परिषदेच्या सीओंकडे निवेदन दिलं होतं. त्यांनी आम्हाला दिवाळीनंतर काम सुरू होईल असं सांगण्यात आलं होतं, पण दिवाळीहून आठ ते दहा दिवस उलटलेले आहे, अद्यापही या रस्त्याचं काम सुरू झालेलं नाही आहे. त्यामुळे आज आम्ही आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे आणि आम्ही आंदोलन करत असताना आम्हाला सीओ साहेबांनी आणि विस्तार अधिकारी आमच्याशी बोलले की येत्या एका हप्त्यामध्ये या ठिकाणचा रोड सुरू होईल.
अंबिका हिंगमिरे यांनी स्पष्ट इशारा दिला की जर आठ दिवसात काम सुरू झाले नाही तर पुन्हा तीव्र आंदोलन छेडले जाईल. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. या आंदोलनात सीमा कोटनाके, रुपाली केचे, गौरव विरखेडे यांच्यासह मोठ्या संख्येने महिला व युवक सहभागी झाले होते.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.